नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावचं क्रीडा स्पर्धेमध्ये घवघवीत यश. शिरोळ तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन श्री दत्त साखर कारखाना शिरोळ इथं करण्यात आलं होतं. या क्रीडा स्पर्धेमध्ये डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी कुस्तीमध्ये उत्तुंग यश प्राप्त केलं. तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा 14 वर्षाखालील वयोगट कुमारी भाग्यश्री रावसो नंदेवाले 36 किलोग्रॅम वजनी गटात तालुक्यात प्रथम क्रमांक, जिल्हास्तरासाठी निवड. कुमारी बंडगर प्रतीक्षा सुरेश 36 किलो वजनी गटात द्वितीय क्रमांक. आलिया तौसिफ जमादार 58 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक, जिल्हास्तरासाठी निवड. रितिका रवींद्र सूर्यवंशी 58 किलो वजनी गटात तालुक्यात द्वितीय क्रमांक. आस्था संतोष मगदूम 50 किलो वजनी गटात तालुक्यात द्वितीय क्रमांक आणि सृष्टी प्रकाश संकपाळ 50 किलो वजनी गटात तालुक्यात तृतीय क्रमांक. 17 वर्षाखालील वयोगटामध्ये संस्कृती गुंडू मादनाईक 69 किलो वजनी गटात तालुक्यात प्रथम क्रमांक व जिल्हास्तरासाठी निवड. चांदणी खातून कुर्बान अन्सारी 36 किलोग्राम वजनी गटात तालुक्यात द्वितीय क्रमांक. सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक नलवडे आर्यन व श्री पाटील SB तसेच विद्यार्थ्यांचे पालक यांचे मार्गदर्शन लाभलं. शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून या विद्यार्थ्यांना शालोपयोगी शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.